नमस्कार, माझं नाव आशुतोष वाडेकर आणि आलात का फालतू ऐकायला? म्हणजे मी जे फालतूपणा करीन ते ऐकायला तुम्ही आलात का? ठीक आहे, हरकत नाही. आयुष्यातली एक अत्यंत फालतू गोष्ट सांगतो मी. लग्न. लग्नाच्या आधीची गोष्ट आहे. त्याच्या आधी एक विशेष सूचना. सादर होणाऱ्या घटनेतील पात्र आणि घटना हे काल्पनिक नसून वास्तविक आहे. त्यांचा मृत व्यक्तींशी काडीमात्रही संबंध नाही, कारण त्या जिवंत आहेत. आयुष्यातली सर्वात महत्त्वाची घटना कुठली असते ना, तर ती कांदे पोहे. ही अपरिहार्य कारणास्तव प्रत्येकाच्या आयुष्यात घडतच असते. त्याशिवाय ते कांदे पोहे खाल्ल्याशिवाय संसाराच्या सागरात पोहताच येत नाही कोणाला. तसेच कांदे पोहे माझ्या पण आयुष्यात बरेच वेळा झाले. खूप कढया बदलल्या, खूप खूप चवी खाल्ल्या, पण कांदे पोहे मला कुठले पचलेच नाहीत. माझी आईसुद्धा वैतागली. शेवटी मी नळस्टॉपच्या चौकात येऊन कांदे पोहे खायला लागलो. पचायलाच तयार नाही. शेवटी माझ्या आईवडिलांनी नाद सोडला आणि तो विडा अफजल खानासारखा माझ्या मावशीने उचलला. अरे पप्प्या, तुझं लग्न मी ठरवते मी. म्हटलं मावशे, तू जर का माझं लग्न ठरवलं ना तर ती म्हण खरी ठरेल, माय मरून मावशी जगो. मग म्हणली तुझं लग्न ठरवतेच. अरे ठरवायला सुरुवात केली तेव्हा केवढे भरगच्च होते, मग आता उडाले तरी अजून माझं लग्न ठरलेलं नव्हतं. मावशी मला म्हणाली की पप्प्या चल तुझ्यासाठी एक स्थळ आणलंय. म्हटलं मावशी खरं आणलंय? म्हणले हो आणलंय. मुलगी काय करते? मुलीला कलेची आवड आहे. म्हणलं क्या बात आहे बाबा, आपण अभिनय करतो, तिच्या पण काहीतरी कला असेल, हरकत नाही. म्हणली मुलगी दिसायला सुंदर आहे, लांब सडक केस आहेत. म्हणलं वा चालेल ना, हरकत नाही, चल आईबाबाला घेऊन जाऊ. म्हणली नको, त्यांचा विश्वास नाही ना माझ्यावरती, डायरेक्ट लग्नालाच बोलवूत त्यांना. म्हटलं मावशी एवढा कॉन्फिडन्स आहे? म्हणली हा. म्हटलं चला मला काय. गेलो मुलगी बघायला आम्ही दोघंजणं गेलो. आईबाबा आले, आईबाबांशी गप्पा मारतोय, 15 मिनटं गप्पा मारतोय, आत्ता येईल मुलगी, मग येईल मुलगी, यायलाच तयार नाही हो. शेवटी वैतागून खाली मान घातली तर तेवढ्यात दोन सुंदर गोरे पाय असे माझ्या समोर आले आणि असं वर बघितलं तर माझा डायरेक्ट विजी झाला. विजी, विक्रम गोखले लुक. मावशीने सांगितलं होतं तिला चष्मा आहे, पण हा चष्मा नव्हता, दोन भिंगांना काड्या लावून डोळ्यावरती काहीतरी चिटकवलेलं होतं. तिच्या त्या चष्म्यापुढे ट्रकचे हेडलाईटसुद्धा शर्मेनी डाऊन होतील एवढे ते हेडलाईट होते. म्हणलं ठीक आहे, हरकत नाही, चला हेडलाईट तर हेडलाईट. आणि त्या हेडलाईटमधनं ती सुद्धा माझ्याकडे खूप प्रेमानं बघत होती. विचार करा ते प्रेम केवढं मोठं असेल.
येऊन बसली, कांदेपोह्यांची डिश समोर आली. खाता खाता प्रत्येकाच्या मनात काही ना काहीतरी विचार होते. बापाच्या मनात विचार, चला बसायला जावई मिळाला. आईच्या मनात विचार, चला सोन्यासारखा जावई मिळाला. त्या मुलीच्या मनात विचार, चला आपल्याला नवरा मिळाला एकदाचा. माझ्या मनात विचार, आता घरात हातानं काम करायची सवय मोडणार, ही सवय मोडणार. हे सगळे विचार चालू असताना म्हणले, आई म्हणली की विचार आता काय प्रश्न विचारायचे ते. तर मावशी लगेच, पप्प्या तिला कला येते बरं का. म्हणलं मावशी गप ना, तिची एक कला बघ ना केवढी येते. मग ती म्हणाली, म्हणलं कुठली कला येते तिला? लगेच तिची आई, तिला चित्रकला फार छान येते बरं का. म्हणलं वा, पेंटिंगची आवड आहे, हरकत नाही, दाखवेल कुठलं तरी, मोनालिसाचं दाखवेल, व्यक्तिचित्र दाखवेल, निसर्गचित्र दाखवेल. म्हणली त्याला तिथलं दाखवू काय, तिथलं दाखवू तिथलं. म्हणलं मला हिथलं आवडलं नाही, तिथलं कुठलं बघू. पण तुम्हाला दाखवतं ना तिथलं कला. तिथे मला कळलं ही बोबडी सुद्धा आहे. माझी बोबडी वळली ती अशी बोलता बोलता. म्हणलं त्याला तिथला कला दाखवा. तिनं चित्राचं मोठं भलं मोठं पुस्तक काढलं माझ्यासमोर आणि तेच विचार ना की मोनालिसा, निसर्गचित्र वगैरे. तिनं काय दाखवलं असेल विचार करा. फुगे विकणारा बाबा, डोंगरामागून उगवणारा सूर्य, फटाके लावणारी मुलं. म्हणलं तिथलं न्याय तिथलं आहे. म्हणलं ठीक आहे, कला चांगली आहे. म्हणजे अजून दा तू. म्हणलं काय अजून दा तू, अजून दाखवू. म्हणलं हा हा हा. काय ते काय हत्ती, हा हत्ती. म्हणलं हा तिच्या आईला पण कळलं नसेल हे आपलं पिल्लू आहे. त्याची सोंड कुठे, त्याची का हे शेपूट कुठे ते कळत नव्हतं. असा तो हत्ती होता. मावशी म्हणली कशी आहे कला? म्हणलं चला तुम्हाला बाहेर दाखवतो मावशी. मावशीला तर मावशीच्या पुढे तर जीच लावणार होतो मी, मावशी जी करून. मग काय थोड्या वेळानं परत आली. म्हणलं ठीक आहे, जेवणातलं काय काय येतं तुम्हाला? ठाणीत. कुठला पदार्थ आहे? नाही, मलाही संशोधन करायचं होतं. कुठला आहे? ठाणीत ठाणीत ठेवाई ठेवाई. कुठली ठेवाई का तुझं? अरे ठेवाई ठेवाई. आता चायनीज म्हणायचं होतं तुला? म्हणले हा. म्हणलं मावशीला, म्हणलं मावशी परत जर का माझं लग्न ठरवायचा विडा उचललास ना बघ मग.
तिला म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आपण नंतर बघूयात ना काय ते. ती गेली निघून आतमध्ये. परत गप्पा मारत होतो, थोड्या वेळाने ती आली. तेव्हा तिचं रूप बदललेलं होतं. क्या बात आहे, तुमची बहीण गेली का आतमध्ये? म्हणले नाही नाही, मीच होते. हा, तुम्ही एवढ्या सुंदर, खरंच सुंदर आहात? ते म्हणले हो. म्हणलं मग एवढं नाटक कशाला केलं? म्हणजे काय नाही, अभिनेता बघायला येणार होता ना. म्हणलं मग आपणही थोडीशी अभिनयाची झलक दाखवू म्हणून हे सगळं केलं. म्हणलं क्या बात आहे मावशी, तुझा चॉईस चुकलेला नाही बरं का. पत्रिका जुळतात का बघूयात आपण. पण तिथे माझे 36 गुण जुळले नाही तो. म्हणलं बघूयात आता इथे विनोदाचे गुण जुळतात की नाही ते बघूयात. आलो पत्रिका बघून येतो मी.